श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 17 जानेवारी 2025 वार शुक्रवार या दिवशी आहे या नवीन वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी. तर या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची पूजा कशी करावी, त्याचबरोबर बघा वर्षातील पहिल्या संकष्टीपासून 12 संकष्टीला एक अगदी साधा आणि सोपा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर तो काय करायचा आहे, कसा करायचा आहे त्याची संपूर्ण माहिती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे 17 जानेवारी 2025 या दिवशी आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी ही गणेश भक्तांसाठी अतिशय खास दिवस असतो. अनेक गणेश भक्त हे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास करत असतात, तर काही उपवास न करता फक्त सेवा देखील करत असतात. दर महिन्याला संकष्टी चतुर्थी येत असते, म्हणजेच वर्षातून 12 संकष्टी चतुर्थी ज्या आहेत त्या येत असतात. परंतु नवीन वर्षातील ही पहिली संकष्टी चतुर्थी आहे. तर या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा कशी करायची आहे, त्याचबरोबर उपाय देखील मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. तर चतुर्थी ही तिथी गणपती बाप्पांना समर्पित आहे. गणपती बाप्पा ही विघ्नहर्ता आहे, संकटनाशक असे आहे, तर आपल्या हे सर्वांनाच माहीत आहे. त्याचबरोबर ती बुद्धीची देखील देवता आहे. तर या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची कशी सेवा करायची आहे, कशी पूजा करायची आहे तेच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन आपल्या देवघरातील गणपती बाप्पांची बघा मूर्ती जी आहे ती घ्यायची आहे. आता मूर्ती बघा पितळेची देखील असेल किंवा अगदी चांदीची जी कुठली मूर्ती असेल लहान मोठी, ती मूर्ती एका ताम्हणात तुम्हाला सर्वात प्रथम ताम्हणात ती ठेवायची आहे आणि तिला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्हाला बघा तुम्ही पाण्याने अभिषेक करू शकता, पंचामृताने अभिषेक करू शकता, पुन्हा तुम्ही पाण्याने अभिषेक करू शकता, अशा पद्धतीने देखील करू शकता किंवा फक्त पाण्याने जरी अभिषेक केला तरी चालणार आहे. बघा रोज आपण जेव्हा पूजा करत असतो तेव्हा अगदी बघा आपल्याकडून अगदी सर्वच काही होत नाही, परंतु संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काय करायचं आहे, गणपती बाप्पांची मूर्ती एका तामणात ठेवायची आहे आणि तिला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्हाला 11 वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. फलश्रुती बघा 11 वेळा म्हणताना म्हणजेच 10 वेळा तुम्हाला फलश्रुती म्हणायची नाही. जेव्हा तुम्ही 11व्या वेळा जेव्हा तुम्ही म्हणणार आहात ना तेव्हा तुम्हाला फलश्रुतीसहित म्हणायचं आहे, परंतु फलश्रुती करताना अभिषेक करायची गरज नाही. अगदी 5 मिनिटं लागतात. बघा गणपती अथर्वशीर्ष तुम्हाला जर येत नसेल, अगदी तुम्ही यूट्यूबला लावून जरी तुम्ही अभिषेक केला तरी चालणार आहे. अभिषेक तुम्ही दुधाने करा, दह्याने करा, पाण्याने करा किंवा पंचामृताने तुम्ही करू शकता. हे झाल्यानंतर जी मूर्ती आहे ती स्वच्छ धुवून पुसून ती मूर्ती पुन्हा जागेवर ठेवायची आहे. त्यानंतर अभिषेक केलेलं जे तीर्थ आहे ना ते तुम्ही बघा तुमच्या मुलांना प्यायला दिलं, त्याचबरोबर स्वतः देखील प्यायचं आहे. घरातील इतर जे सदस्य आहेत त्यांना देखील हे तीर्थ दिलं तर बघा त्या अतिशय उत्तम, कारण हे तीर्थ जे आहे ते आपण बघा मंत्र म्हणून तयार केलेलं असतं. त्यामुळे गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे. हे तीर्थ प्यायल्याने मुलांची बुद्धी वाढते. गणपतींची बघा यामुळं गणपती बाप्पांची कृपा देखील आपल्यावर होत असते. त्यानंतर गणपतीची स्थापना करून झाल्यावर बघा त्यांच्या आवडीचे पदार्थ त्यात बघा तुम्ही लाल जास्वंदाचं फूल अर्पण करा. ते शक्य नसेल तर अगदी कुठलंही लाल फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. त्यानंतर कापसाचे वस्त्र जे आहे ते तुम्ही अर्पण करू शकता. दुर्वा अर्पण करायचे आहेत, हळद कुंकू व्हायचं आहे. जे काही घरात बनवलं असेल त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. गणपती बाप्पांची त्यानंतर आरती देखील करा. ही झाली सकाळची पूजा. त्यानंतर बघा तुमचं अगदी कुठलंही तुमचे काही कामं असतील, काही इच्छा असेल, अगदी जी काही तुमच्या मनात इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी 120 दिवसांची अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. गणपती बाप्पांना अगदी संसारिक तुमच्या काही अडचणी असतील, आर्थिक अडचणी असतील, संकट विघ्न जे आहे ते दूर होण्यासाठी बघा आपण संसारिक माणसं आहोत, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही संकट, काही ना काही अडचणी, दुःख हे आहेतच आणि हेच संकट दुःख दूर होण्यासाठी अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. 120 दिवसांची ही सेवा आहे गणपती बाप्पांची. बघा काही काहींनी केली देखील असेल, काही जणांची ही सेवा सुरू असेल, बऱ्याच जणांना या सेवेचा अनुभव देखील घेतलेला असेल. तर ही गणपती बाप्पांची अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. तर सेवा काय करायची आहे बघा, 120 दिवसांची ही सेवा आहे. सेवा जी करायची आहे ती तुम्हाला बघा या संकष्टी चतुर्थीच्या दिवसापासून सुरुवात करायची आहे. या संकष्टी चतुर्थीला तुम्हाला जर मासिक धर्म आला असेल किंवा सुतक विटाळ जर असेल तर तुम्ही अगदी पुढच्या संकष्टीपासून जरी सुरुवात केली तरी चालणार आहे. परंतु मासिक पाळी आलेली आहे किंवा विटाळ आहे, सुतक असेल तर ही सेवा जी आहे ती तुम्हाला करता येणार नाही. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी बघा तुम्हाला तुमच्या जवळपास गणपती बाप्पाचं जर मंदिर असेल तर त्या मंदिरात तुम्हाला जायचं आहे, मंदिरातच जायचं आहे. मंदिरात जाताना तुम्हाला सोबत एक डाळिंब, एक नारळ, जोडपान जे आहे ते न्यायचं आहे, दुर्वा, लाल फुलं किंवा कुठलीही फुलं घेऊन जायचं आहे आणि त्यानंतर यथाशक्ती त्यावर दक्षिणा ठेवायची आहे. मग तुम्ही बघा 11 रुपये, 21 रुपये, 51 यथाशक्ती जेवढे शक्य असेल तेवढे दक्षिणा त्यावर ठेवायचे आहे आणि ते सर्व गणपती बाप्पांच्या चरणाशी ठेवायचं आहे. आणि त्या बघा यातील सगळ्या वस्तू तुम्हाला नाही मिळाल्या, जरी एखादी वस्तू राहिली तरी चालणार आहे. ह्या वस्तू अगदी मनोभावे, विश्वासाने, श्रद्धेने करा. या ज्या वस्तू आहेत ना त्या गणपती बाप्पांच्या चरणाशी ठेवायच्या आहे आणि ठेवताना तुम्ही गणपती बाप्पांना तुमची मनात जी काही इच्छा आहे ती सांगायची आहे आणि त्याचबरोबर त्यांना गणपती बाप्पांना सांगायचं आहे की मी तुमची 120 दिवसांची ही सेवा करत आहे, ह्या ह्या कामासाठी ही ही मी सेवा करत आहे, ती माझी सेवा करून घ्या, माझी जी काही माझ्या मनात इच्छा आहे ती पूर्ण होऊ द्या, यासाठी ही सेवा मी करत आहे. तर आणि ह्या सेवेला सुरुवात करायची आहे. त्यानंतर बघा तुम्हाला त्या तिथेच बसून पहिल्याच दिवशी फक्त ह्या वस्तू न्यायच्या आहेत, त्यानंतर नाही. तर पहिल्या दिवशी हे सर्व अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला त्या गणपती बाप्पांच्या मंदिरात बसून 121 वेळा मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. बघा मंत्र पुन्हा ऐका, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हा जो मंत्र आहे तो तुम्हाला 121 वेळा हा मंत्र तुम्हाला जप करायचा आहे. बघा मासिक धर्म जर मध्येच आला तर 5 दिवस बंद करून पुन्हा तुम्ही ही सेवा करू शकता. बघा तुमच्या कुठल्याही अडचणी असतील तर तुम्हाला त्यातून नक्कीच मार्ग मिळेल. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. बघा सुरुवातीच्या पहिल्याच दिवशी म्हणजे संकष्टीच्या दिवशीच फक्त तुम्हाला हा मंदिरात बसून ही सेवा जी आहे ती करायची आहे. नंतर तुम्हाला म्हणजे 120 दिवसामधली एक दिवस मंदिरात सेवा होणार आहे आणि 119 दिवस तुम्हाला ही घरात बसून आपल्या देवघरासमोर बसून हा रोज तुम्हाला बघा अगदी 121 वेळा मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा असा हा मंत्र जप करायचा आहे. बघा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता आहे, सर्व अडचणी दुःख दूर करणार आहे. तुमच्या मनातील इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण नक्कीच कर. त्यानंतर 12 वर्षातील बघा ही पहिली संकष्टी चतुर्थी आहे आणि पुढच्या 12 चतुर्थीला अगदी बघा तुम्हाला हा साधा सोपा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, सायंकाळी दिवे लागणीच्या वेळी किंवा त्यानंतर बघा अगदीच उशीर नाही पण 8-8:30 पर्यंत तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सुकं खोबऱ्याची एक वाटी घ्यायची आहे किंवा अगदीच छोटासा एक सुकं खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि बघा एखादी पंती घ्या, त्यावरती सुक्या खोबऱ्याची वाटी किंवा तो सुकं खोबऱ्याचा तुकडा ठेवायचा आहे. त्यावर थोडासा भीमसेनी कापूर जो आहे तो घ्यायचा आहे किंवा अगदी 2 कापराच्या वड्या जरी घेतल्या तरी चालणार आहे. सुक्या खोबऱ्याच्या वाटे बघा सुकी खोबऱ्याचा जो तुकडा आहे त्यावर हा कापूर जो आहे तो ठेवायचा आहे आणि तुमच्या देवघरासमोर अगदी दिवे लागणीला तुम्हाला 6 नंतर बघा लक्ष्मी येण्याच्या टाईमला हा कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे आणि हा कापराचा बघा तो कापूर जळेपर्यंत तुम्हाला एक मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे. ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः हा मंत्र जप तुम्हाला बघा हा कापूर जळेपर्यंत करायचा आहे. कापूर जळून झाल्यानंतर बघा तो खोबऱ्याचा तुकडा राहणार आहे तो तुम्ही दुसऱ्या दिवशी निर्माल्यात टाकू शकता किंवा वाहत्या पाण्यात देखील विसर्जन केला तरी चालणार आहे. हा उपाय अगदी बघा तुम्ही 12 संकष्टी चतुर्थी करून बघा, याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. अगदी साधा सोपा हा उपाय आहे. याने काय होतं बघा, आयुष्यात येणारं दुःख संकट ही येतातच, परंतु त्याची जी तीव्रता आहे ना ती नक्कीच कमी होते. गणपती बाप्पांचं बघा आपल्याला प्रार्थना जी करायची आहे ना आपल्या कुटुंबासाठी, आपल्या कोणावरही काही संकट काही अडचणी येऊ नये म्हणून ही सेवा हे उपाय आपण करायचे आहेत. आवर्जून सेवा करून बघा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.